Hi friends, S P K Academy आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने तीन योजना पाहणार आहोत. ह्या तिन्ही योजना आपल्याला महिला बालविकास विभाग, समाज कल्याण विभाग, अंगणवाडी पर्यवेक्षिका, मुख्य सेविका ह्या तीनही परीक्षांसाठी उपयुक्त असा आजचा व्हिडिओ आहे. ह्यामध्ये आपण सबला ही योजना, सॅग ही योजना व शक्ती सदन योजना ह्या तीन योजनावर आधारित महत्त्वपूर्ण असे प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, सबला ही योजना किती जिल्ह्यांमध्ये राबविण्यात येत आहे? तर सबला ही योजना प्रामुख्याने महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये राबविण्यात येत आहे. मित्रांनो, ह्यापूर्वी जी ही योजना होती ही फक्त अकरा जिल्ह्यांमध्ये राबविण्यामध्ये येत होती. यावरही प्रश्न विचारला जाऊ शकतो. यामध्ये बघा, बीड, नांदेड, मुंबई, नाशिक, गडचिरोली, बुलढाणा, कोल्हापूर, सातारा, अमरावती, नागपूर आणि गोंदिया ह्या अकरा जिल्ह्यांमध्ये ही योजना राबविण्यात येत होती. पुढे पहा, सबला या योजनेअंतर्गत शाळा बाह्य मुलींचा प्रतिदिन खर्च किती करण्यात आलेला आहे? तर नऊ रुपये पन्नास पैसे हा खर्च करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ह्यापूर्वी हा खर्च पाच रुपये होता, तो पाच रुपयावरून वाढून आता नऊ रुपये पन्नास पैसा करण्यास करण्यास राज्य मंत्रिमंडळाने काय दिलेले आहे, मान्यता दिलेली आहे. सबला ही योजना केंद्र शासन पुरस्कृत आहे, हे विधान चूक आहे की बरोबर आहे? तर हे विधान बरोबर आहे. ह्या योजनेच आपण राजीव गांधी किशोरवयीन मुलींचे सक्षमीकरण म्हणूनही संबोधतो. मित्रांनो, ही पूर्वी अकरा अकरा ते अठरा वयोगटातील सर्व मुलींसाठी ही योजना लागू होती, पण नंतर यामध्ये बदल करून ही योजना फक्त अकरा ते चौदा वर्ष वयोगटातील, ते पण शाळाबाह्य, लक्षात असू द्या की शाळाबाह्य मुलींसाठीच ही योजना लागू करण्यात आलेली आहे. Next question, scheme for adolescent girls, त्यालाच आपण सॅग म्हणतो. स्कीम फॉर ॲडोलसेंट गर्ल्स ही योजना कोणत्या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यात आलेली आहे? तर ही योजना दोन हजार अठरा एकोणीस या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, ही जी योजना आहे तर ही योजना आहे किशोरवयीन मुलींसाठी ही योजना कार्य करते. पुढे, किशोरवयीन मुलींकरता योजनेचे स्वरूप कसे आहे? तर पहा, ह्या योजनेचं स्वरूप कसं आहे? ह्या योजनेनुसार राज्यातील सर्व जिल्ह्यातील अकरा ते चौदा ह्या वयोगटातील सर्व शाळाबाह्य लाभार्थी मुलींना पूरक पोषणाव्यतिरिक्त प्रोत्साहन देण्यात येऊन त्यांना व्यावसायिक प्रशिक्षण कौशल्य देण्यात येणार आहे. पहा, त्यांना ज्या मुली आहेत त्यांना पूरक पोषण तर द्यायचंच आहे, त्याबरोबर त्यांना व्यावसायिक आणि प्रशिक्षण कौशल्य सुद्धा ह्या योजनेअंतर्गत देण्यात येणार आहे.
आता ही जी योजना आहे ह्या योजनेअंतर्गत किती दिवसासाठी मुलींना प्रतिदिन खर्च दिला जातो? तर तीनशे दिवसासाठी मुलींना खर्च साडेनऊ रुपयेप्रमाणे दिला जातो. सॅग ही योजना किती प्रकल्पांमध्ये राबविण्यात येत आहे? तर सॅग ही योजना एकूण पाचशे त्रेपन्न प्रकल्पांमध्ये राबविण्यात येत आहे. सॅग ही योजना कोणामार्फत शाळाबाह्य मुलींपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे? तर ही जी योजना आहे ही अंगणवाडी सेविकांमार्फत शाळाबाह्य मुलींपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणती योजना कोणामार्फत राबवली जाते यावरही प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर त्यामुळे लक्षात असू द्या की अंगणवाडी सेविकांमार्फत ही शाळाबाह्य मुलींसाठी जी किशोरवयीन योजना आहे तिलाच आपण सॅग असं म्हणतो, ही राबवली जाते. अंगणवाडी सेविकांमार्फत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कोणत्या बाबी पुरवण्यात येतात? पहा, अंगणवाडी सेविक सेविकांमार्फत प्रामुख्याने आरोग्य, पोषण आहार व पूर्व प्राथमिक शिक्षण ह्या योजना एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत पुरविण्यात येतात. मित्रांनो, आता दोन हजार बावीसच्या माहितीनुसार, माझ्याकडे जी दोन हजार बावीसची माहिती आहे ह्या माहितीनुसार नागरी भागात एकूण किती एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प चालू आहेत? तर एकशे चार. कोणत्या भागात? नागरी भागात एकूण एकशे चार एकात्मिक बालविकास प्रकल्प चालू आहेत. सद्यस्थितीत ग्रामीण भागात एकूण किती एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प चालू आहेत? पहा मित्रांनो, किती ग्रामीण भागात एकूण चारशे एकोणपन्नास प्रकल्प चालू आहेत, तर नागरी भागात एकशे चार. लक्षात ठेवा. सध्या महाराष्ट्रात एकूण किती अंगणवाडी केंद्र चालू आहेत? पहा मित्रांनो, चार ऑक्टोबर दोन हजार बावीसच्या जी आरनुसार ही माहिती मी काढलेली आहे. सध्या महाराष्ट्रात एकूण सत्त्याण्णव हजार चारशे पंच्याहत्तर अंगणवाडी केंद्र आहेत, तर तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी केंद्र आहेत. तसेच एकूण एक लाख दहा हजार चारशे शहाऐंशी अंगणवाडी केंद्र काय आहेत? मंजूर आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजना राबवण्यासाठी कशा पद्धतीचे नियोजन करण्यात आलेले आहे? पहा मित्रांनो, एकात्मिक बालविकास सेवा योजना राबवण्यासाठी हे खालील पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. पहा, आता ही सेवा पुरवण्याकरता तालुका स्तरावर कोण आहे? तर तालुका स्तरावर आहेत बाल विकास प्रकल्प अधिकारी. त्यानंतर बीट स्तरावर कोण कोण काम पाहतं? तर अंगणवाडी पर्यवेक्षिका. म्हणजे आता तुम्ही जी परीक्षा देत आहात ते परीक्षेनुसार तुम्हाला काम करायचं आहे बीट स्तरावर. त्यानंतर पहा, अंगणवाडी केंद्रावर कोण काम करतं? अंगणवाडी सेविका व मदतनीस. मिनी अंगणवाडी केंद्रावर कोण काम करतं? मिनी अंगणवाडी सेविका. आता जो शहरी विभाग आहे त्यासाठी नागरी प्रकल्पाकरता प्रकल्प स्तरावर कोण काम करतंय? तर बाल विकास प्रकल्प अधिकारी. आणि त्या ठिकाणी बीट स्तरावर काम करतंय मुख्य सेविका. कोण कोणत्या ठिकाणी काम करतं हेही लक्षात असू द्या.
अंगणवाड्यांचा दर्जा सुधारून व त्यांच्या पायाभूत सुविधांमध्ये वाढ करून त्यांना आदर्श अंगणवाडीमध्ये रूपांतरित करण्यासाठी कोणती योजना सुरू करण्यात आलेली आहे? तर आदर्श अंगणवाडी योजना ही नव्याने योजना सुरू करण्यात आलेली आहे. ह्यानुसार आपल्याला काय करायचं आहे की ज्या अंगणवाड्या आहेत ह्या आदर्श बनवायच्या आहेत. आता हे कशा बनवायच्या आहेत? तर लोकांच्या सहभागातून. राज्यात लोकसहभागातून अंगणवाडी केंद्राच्या बळकटी बळकटीकरणाकरता कोणती योजना चालू करण्यात आली आहे? तर पहा, अंगणवाडी दत्तक धोरण योजना हे आपल्याला लोकसहभाग सहभागातून राबवण्याचे आहे. अंगणवाडी दत्तक धोरण अंतर्गत कोण योजनेमध्ये सहभागी होऊ शकतो? महत्त्वाचा प्रश्न आहे, कोण योजनेमध्ये सहभागी होऊ शकतो? तर पहा, ज्या कॉर्पोरेट कंपन्या आहेत आणि त्यांच्यामार्फत जो राबविण्यात येणारा सी एस आर फंड आहे, या फंड अंतर्गत कंपन्या या योजनेमध्ये सहभागी होऊ शकतात. त्यानंतर अशासकीय, पहा लक्षात असू द्या, अशासकीय सामाजिक स्वयंसेवी संस्था, विविध ट्रस्ट असतील, रोटरी क्लब, लायन्स क्लब आणि त्यानुसार एखाद्या गावातला व्यक्ती, त्याचं पूर्ण कुटुंब किंवा एखादा समूह ह्या अंगणवाडी दत्तक धारण योजनेअंतर्गत सहभागी होऊ शकतो. एखादी, आता पुढचा प्रश्न पहा, एखादी अंगणवाडी आपल्याला दत्तक घ्यायची असेल तर त्यासाठी कोणाशी संपर्क करणं आवश्यक आहे? तर पहा, जर आपल्याला एखादी अंगणवाडी दत्तक घ्यायची असेल तर सर्वप्रथम आपल्याला संबंधित जिल्ह्याचे जे जिल्हा कार्यक्रम अधिकारी आहेत त्यांच्याशी काय करावं लागणार आहे, संपर्क करावा लागणार आहे. तर शहरी भागांच्या बाबतीत, नागरी भागांच्या बाबतीत आपल्याला बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याशी काय करावं लागणार आहे, संपर्क करावा लागणार आहे. मित्रांनो, ह्या योजनेनुसार प्रत्येक वर्षी पाच हजार अंगणवाड्या काय करायच्या, त्यांना आदर्श अशा अंगणवाड्या करायच्या आहेत. पुढे, कुपोषण निर्मूलनासाठी महाराष्ट्रात कोणत्या विभागामार्फत कार कारवाई करण्यात येते? तर पहा मित्रांनो, कुपोषण निर्मूलनासाठी पहिला आहे महिला व बालविकास विभाग, दुसरा आदिवासी विभाग आणि तिसरा आहे आरोग्य विभाग. ह्या तिन्ही विभागामार्फत कुपोषण निर्मूलनासाठी कार्य केलं जातं. कुपोषण सोडविण्याच्या प्रक्रियेमधील महत्त्वपूर्ण दोन बाबी कोणत्या? किंवा असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की खालीलपैकी कोणत्या दोन बाबी किंवा खालीलपैकी कोणत्या बाबी कुपोषण सोडविण्याच्या प्रक्रियेत महत्त्वाच्या आहेत? तर पहिलं आहे की जो कुपोषित बालक आहे त्याला पूरक पोषण आहार द्यायचा आहे. आणि नंबर दोन, कुपोषित बालकाला आहाराबरोबर त्याला काय करायचं, वेळीच आरोग्य सेवा पुरवायची. म्हणजे ज्यावेळेस तो बालक आपल्याला कुपोषित सापडला आहे त्याला त्यावेळेस पूरक आसना पूरक पोषण आहाराबरोबरच आपल्याला वेळीच त्याला आरोग्य सेवा पुरवायची. सी डी सीचा लॉंग फॉर्म काय आहे? Child development centre. कुपोषित बालकांचे व्यवस्थापन किती टप्प्यात करण्यात येते? मित्रांनो, हे हा तुम्हाला माहीत असलं पाहिजे की कुपोषित बालकांचे व्यवस्थापन हे एकूण पाच टप्प्यात करण्यामध्ये येते. आता या ठिकाणी बघा, प्रथम स्तर अंगणवाडी केंद्र पातळीवरील ग्राम बाल विकास केंद्र. पहा, पहिलं आहे अंगणवाडी केंद्र, यांच्या पातळीवर कोण पाहणार आहे? ग्राम बाल विकास केंद्र. त्यानंतर जो दोन नंबरचा स्तर आहे तो आहे प्राथमिक आरोग्य केंद्र. प्राथमिक आरोग्य केंद्रावरील जे बाल विकास केंद्र आहे हे या कुपोषित बालकाचं व्यवस्थापन पाहणार आहे. त्यानंतर तिसरा स्तर आहे ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय. तित्र तिसरा स्तर कोणता आहे? ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय तेथील बालविकास केंद्र. चतुर्थ स्तर आहे जिल्हा रुग्णालय पातळीवरील बालविकास केंद्र, जिल्हा रुग्णालय पातळीवरील बालविकास केंद्र. आणि पाचवा स्तर आहे वैद्यकीय महाविद्यालय तसेच किंवा सुपर स्पेशालिटी रुग्ण रुग्णालय पातळीवरील उपचार. अशा पाच स्तरांवर किंवा पाच टप्प्यात कुपोषित बालकांचं व्यवस्थापन केलं जातं. आता पाहूया आपण शक्ती सदन योजना. शक्ती सदन योजनेचे लाभार्थी खालीलपैकी कोण आहेत किंवा शक्ती सदन योजनेचा लाभ कोणाला देण्यात येतो, असे फिरून सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर या ठिकाणी काही मी मुद्दे तयार केलेले आहेत, ते मुद्दे लक्षात ठेवा. पहिला पहा, ही योजना आहे निराधार व निराश्रित महिलांसाठी. आता ह्या निराधार व निराश्रित महिलांमध्ये कोण येतं, तर यांच्यामध्ये येतो विधवा महिला, नंबर दोन कुटुंबाने दुर्लक्षित केलेल्या, सामाजिक व आर्थिक पाठबळाशिवाय राहणाऱ्या महिला, नैसर्गिक आपत्तीमध्ये बेघर झालेल्या महिला, कुटुंबाने आधार काढून घेतलेल्या निराधार महिला ह्या शक्ती सदन योजनेमध्ये राहतात. आणखीन पहा, ज्या महिला कौटुंबिक हिंसाचाराला बळी पडलेल्या आहेत आणि त्यांना घरातून हकलून दिलेला आहे अशा बेघर महिला, त्यानंतर अनैतिक व्यापारातून सुटका केलेल्या महिला व मुली यांच्यासाठी सुद्धा शक्ती सदन योजना आहे. त्यानंतर लैंगिक शोषणाला बळी पडलेल्या महिला व मुली यांच्यासाठी शक्ती सदन ही योजना काय करत आहे, कार्य करत आहे. मित्रांनो, या संदर्भात आणखीन एक महत्त्वाचा घटक म्हणजे या ठिकाणी आपण पाहणार आहोत, तो म्हणजे ही जी योजना आहे ही जी योजना आहे ही दोन हजार बावीस तेवीस पासून राज्यामध्ये राबविण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी एक लक्षात असू द्या की जी मिशन शक्ती आहे, हा मिशन शक्ती हा जो एकात्मिक महिला सबलीकरण कार्यक्रम आहे हा पंधराव्या वित्त आयोगाच्या सन दोन हजार एकवीस बावीस ते पंचवीस सव्वीस ह्या कालावधीमध्ये सुरू करण्यात आलेला आहे. हेही आपल्याला या ठिकाणी माहीत असलं पाहिजे. पुढे, महिलांची सुरक्षितता व सक्षमीकरणासाठी केंद्र शासनाकडून कोणता उपक्रम राबवण्यात येत आहे, तर केंद्र शासनाकडून मिशन शक्ती हा उपक्रम राबवण्यात येत आहे. मिशन शक्ती या योजनेचा कालावधी किती आहे? सन दोन हजार एकवीस बावीस पासून ते दोन हजार पंचवीस सव्वीस ह्या कालावधीमध्ये मिशन शक्ती ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. संबल व सामर्थ्य ह्या दोन उपयोजना कोणत्या योजनेमार्फत राबविण्यात येत आहे, तर शक्ती सदन ह्या योजनेमार्फत संबल व सामर्थ्य ह्या दोन उपयोजना राबवण्यात येत आहेत.
सामर्थ्य उपयोजनेअंतर्गत कशावर भर देण्यात आलेला आहे? तर सामर्थ्य ही जी उपाययोजना आहे या उपाययोजनेअंतर अंतर्गत महिलांच्या सक्षमीकरणावर काय करण्यात आलेला आहे? भर देण्यात आलेला आहे. कोणत्या दोन केंद्र पुरस्कृत योजना एकत्रित करून शक्ती सदन योजना ही तयार करण्यात आलेली आहे? महत्त्वपूर्ण प्रश्न आहे मित्रांनो. जी स्वाधार, कोणती स्वाधार व उज्ज्वला ह्या दोन योजना होत्या, ह्या दोन्ही योजना एकत्र करून शक्ती सदन योजना ही राबवण्यात आलेली आहे. शक्ती सदन योजनेचे उद्दिष्ट कोणते? तर पहा, महिलांना त्यांच्या पूर्ण क्षमतेची जाणीव होईल असे वातावरण काय करायचं आहे आपल्याला शक्ती सदन या योजनेअंतर्गत निर्माण करायचं आहे. नंबर दोन, ज्या ग्रामीण महिला आहेत ह्या ग्रामीण महिलांना कौशल्य विकास, त्यांना रोजगार, डिजिटल साक्षरता, आरोग्य आणि पोषणाच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी one stop convergence support services पुरवण्यात येणार आहे. तसेच महिलांची सुरक्षितता व सक्षमीकरण करणे हा सुद्धा काय आहे ह्या योजनेचा प्रमुख असा आधार आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी काही आपल्याला पॉईंट महत्त्वपूर्ण असे पॉईंट घ्यायचे बघा. आता ह्या जे योजनेचं स्वरूप आहे हे स्वरूप काय आहे बघा. आता ह्या ह्या ठिकाणी ह्या योजनेमध्ये प्रवेश घेतल्यानंतर कोणत्याही वयोगटातील अविवाहित मुली पहा, कोण अविवाहित मुली ह्यामध्ये राहू शकतात. तसेच ज्या मुलींना बारा वर्षापर्यंतच्या मुलींना सदनामध्ये राहण्याची परवानगी असेल, किती बारा वर्षापर्यंतच्या मुलींना काय असेल त्या ठिकाणी सदनामध्ये राहण्याची परवानगी असेल. आता दीर्घकालीन जर विचार केला तर ह्या ठिकाणी प्रवेश घेतलेल्या महिला शक्ती सदनामध्ये जास्तीत जास्त किती वर्षापर्यंत राहू शकतात? फक्त त्या तीन वर्षापर्यंत त्या ठिकाणी काय करू शकतात, त्या राहू शकतात. आता जर एखादं प्रकरण असेल आणि ती महिला खूपच पीडित असेल तर तिचा तीन वर्षाचा कालावधी संपल्यानंतर सुद्धा तिने जर जी परवानगी देणारे संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील तर त्यांच्याशी संपर्क किंवा केला किंवा त्यांची परवानगी घेतली तर तिचा कालावधी वाढवून दिला जाऊ शकतो. तथापि बघा, ज्या महिलांचं वय हे पंचावन्न वर्षापेक्षा जास्त असेल तर अशा महिलांना काय केलं जातं, जास्तीत जास्त त्या पाच वर्ष आणखीन बघा किती आणखीन त्या पाच वर्ष त्या ठिकाणी राहू शकतात आणि त्यानंतर ह्या महिलांना वृद्धाश्रमामध्ये काय केलं जातं, हलवलं जातं. मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.